सातवड येथील सोमनाथ पाठकचा खून त्याच्या डॉक्टर भावानेच केल्याचे उघड. आरोपीस 8 तासात अटक, पोलिसांनी गुन्ह्याचा तपास लावला. पाथर्डी तालुक्यातील सातवड येथील सोमनाथ पाठक याचा खून त्याच्या डॉक्टर भावानेच करून त्याचा मृतदेह संत्र्याच्या बागेत नेऊन फेकला असल्याची कबुली दिली आहे. अवघ्या काही तासात पाथर्डी पोलिसांनी सोमनाथ पाठकच्या खुनाचा तपास लावून गुन्हेगार गजाआड केले आहेत. पाथर्डी तालुक्यातील सातवड येथील सोमनाथ रामराव पाठक वय वर्ष 35 याचा मृतदेह काल त्याच्या घराच्या पाठीमागे असलेल्या संत्र्याच्या बागेत आढळून आला. त्याच्या पाठीवरील मारहाणीच्या खुणा तसेच डोक्याला मोठी जखम व त्याचे पाय मोडून टाकल्याचे दिसत होते. त्याच्या मृतदेहाची पाहणी केली असता हा खूनच असावा असा संशय व्यक्त करत मयताची आई सौ सिंधुताई रामराव पाठक हिने दिलेल्या खबरीवरून पोलिसांनी तपास करून त्याचा डॉक्टर असलेला मोठा भाऊ अशोक रामराव पाठक वय वर्ष 39 हल्ली राहणार साजिरा बिल्डिंग, नवनाथ सागर, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने या गुन्ह्याची कबुली दिली आणि आरोपीस ताब्यात घेताच त्याने आपला भाऊ दररोज दारू पिऊन आपली आई व स्वतःच्या मुलास मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देत असे. मी याला समजावून सांगण्यासाठी गेलो असता तो दारू पिलेला होता. यावेळी त्याने पुन्हा आईस व स्वतःच्या मुलास जीवे मारण्याची धमकी दिल्याने आरोपीने लाकडी दांडक्याने मयताच्या डोक्यावर, पाठीवर, छातीवर व पायावर मारहाण केली. त्यावेळी मयत हा संत्र्याच्या बागेत पळाला. आरोपीने मागे जाऊन मयतास मारहाण करून संत्र्याच्या झाडास त्याला बांधून ठेवले. मयताची हालचाल थांबल्याचे लक्षात येताच त्यास सोडून देऊन कोणास न सांगता निघून गेल्याचे सांगितले. पहाटे 5-5:30च्या दरम्यान सुमारास सिंधुताई पाठक शेतातील मोटर चालू करण्यास गेल्या असता मयत सोमनाथचा मृतदेह त्यांना आढळून आला. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याचे तपासकर्मी पाथर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन हे करत आहेत. सदर कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक व सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपअभियंता रिपीट उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभागीय सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस व अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.